श्री स्वामी समर्थ. तीन ऑक्टोंबर ते बारा ऑक्टोंबर शारदीय नवरात्र उत्सव सुरुवात होणार आहे. या कालावधीमध्ये आपल्याला आई भगवतीची जास्तीत जास्त सेवा करायची असते. तुम्ही घटस्थापन करत असाल किंवा नसाल, अखंड दिवस लावत असाल किंवा नसाल, पण तुम्ही शारदीय नवरात्रीमध्ये मला तर वाटत वाटतं की कुठलीही स्त्री काहीच करणार नाही. तिची ज तिच्याकडून जेवढी होईल तेवढी सेवा, बाकीच्या काही गोष्टी आपण करत असतो ती करणार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीच्या आधी तुमच्या घरात वस्तू आणायच्या आहेत त्या कुठल्या. शारदीय नवरात्र उत्सव हा आई भगवतीचा उत्सव मानला गेला आहे. या कालावधीमध्ये देवीची नऊ रुपयाची सेवा करत असतो, कुलस्वामींची सेवा करत असतो. या सेवेमध्ये तुम्ही लागणाऱ्या वस्तू आणायच्या आहेत. तुमची कुलदेवी माहिती असणं महत्त्वाचं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपल्या आपण आपली कुलदेवी स्वतः ओळखू शकतो त्याची माहिती सांगितलेली आहे. अगदीच एवढं नाही होत तर जवळच्या केंद्रात जाऊन प्रश्न उत्तर घ्यावी किंवा दिंडोरीला जाऊन दिंडोरीला जावं. त्याचप्रमाणे तुम्ही जर वेगळे राहत असाल, सासूबाई वेगळे आहेत, तुम्ही वेगळ्या राहतात, तर तुम्ही नवीन संसार थाटला असेल तरी तुमच्या घरात कुलदेवी असणं किंवा कुळदेवी असणं, कारण कुळदेवी ही कुळा कुळाचं रक्षण करत असते, तिचा फोटो असणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येकाच्या घरात कुलदेवीचा फोटो असेलच, नसला तरी आवर्जून आणा. या सगळ्या गोष्टी घटस्थापनेच्या दिवशी आणल्या तरी चालेल, आधी आणून म्हणजे आधी आणल्या तरी चालेल, काही हरकत नाही आहे. काहीच होत नाही. पितृपक्षामध्ये खरेदी काही होत नाही. तुम्ही तुमच्या देवीला आण म्हणजे तुम्ही तुमच्या देवीला आणताय, तुमच्या पित्रा तुमचे पित्र नाराज होणार नाहीत. काहींना शंका आहे तर अर्थात तुम्ही घटस्थापनेच्या पहिल्या दिवशी आणू शकता. ज्यांना टाक करायचा आहे तर ज्यांच्याकडे जुना टाक आहे त्यांनी नवीन करायला टाकू शकता किंवा नवीन टाक करायचा आहे तर आम्ही काय करावे, तर नवीन टाक बनवायला बनवायचा असेल तरी तुम्ही नवीन बनवायला टाकू शकता. सोनाकर हा टाक सोनाराकडे टाकायचा असतो, तर सोनाराकडे टाक बनवायला टाकायचा असतो तर तो आपल्याला काही लगेच देणार आहे का, त्यामुळे त्या गोष्टीला सात आठ दिवस लागतील. तोपर्यंत घटस्थापना येईल, तुम्ही आणू शकता, तोपर्यंत तुम्ही आणू शकता. त्याचबरोबर दुसरं येतं ते दुर्गा सप्तशती ग्रंथ. माझ्या सगळ्या स्वामी भक्तांकडे दुर्गा सप्तशती ग्रंथ असेलच, ज्यांच्याकडे नाही आहे त्यांनी आणावा.
ज्यांच्याकडे देवी महात्मा असेल तर ते वाचावं. ज्यांच्याकडे दिंडोरी प्रणित ग्रंथ दुर्गा सप्तशती तर तो वाचावा. ज्यांच्याकडे दुसरा कुठला जरी असेल तर तो वाचू वाचावा. ऑलरेडी एक ग्रंथ असेल तर दुसरा आणायचा गरज नाही आहे. ग्रंथाचा ढीग करायचा आणि सेवा होणार नाही हे चुकीचं आहे. ज्यांची इच्छा असेल तर त्यांनी दिंडोरी प्रणित दुर्गा सप्तशती ग्रंथ आणावा, कारण तो मराठी प्राकृतमध्ये आहे. संस्कृतमध्ये असेल तर तुम्ही पठण करू शकता. उच्चार चुकले तरी मनात काही भीती आणायची नाही. देव आपल्याला काही करत नाही, पण मनात तरी येतं ना. हे मराठी प्राकृतमध्ये आहे तर समजायला सोपं आहे. तर तुम्ही दुर्गा सप्तशती मराठीवाला आणला तरी चालेल, दिंडोरी प्रणितवाला तर तो मराठीमध्ये आहे तर तो स समजायला पण सोपा आहे आणि वाचायला पण सोपा आहे. तुम्ही जवळच्या केंद्रात जाऊन घेऊ शकता. दुर्गा सप्तशती ग्रंथ हा असणं महत्त्वाचं आहे. यथाशक्ती तुमची परिस्थिती असेल तर श्रीयंत्र घ्यायचं आहे, अजिबात फोर्स नाही आहे. श्रीयंत्र परिस्थिती असेल तर घेऊ शकता, नवीन घ्यायचं असेल तर घेऊ शकता. जर श्रीयंत्र घरात ठेवायचं आणि त्याच्यावर सेवा करायची नाही तर हे चुकीचं आहे, काहीच फायदा नाही आहे. तर त्याच्यावर कुंकुमार्चन सेवा करायची नवरात्रीमध्ये करायची असते. श्रीयंत्र नाही तर कुंकुमार्चन होणार नाही का, असं अजिबात नाही आहे. देवीचा फोटो किंवा श्रीयंत्र बऱ्याच काही उपाय आहे, त्याच्यावर आपण कुंकुमार्चन करू शकतो. ज्यांची इच्छा असेल तर त्यांनी पहिल्या माळेला आणू शकता. त्याचबरोबर गजलक्ष्मी जोडी घ्यायची आहे तर हो, आपल्याला गजलक्ष्मीची जोडी असते. गजलक्ष्मी, माता लक्ष्मी, कुलदेवी हे हत्तीवर बसून आपल्या घरी येणार आहे. इच्छा असेल तर तुम्ही घेऊ शकता. आवर्जून घ्यायचं असेल तर आवर्जून घ्या. गजलक्ष्मी आल्यावर खूप पैसे येईल असं मी अजिबात बोलणार नाही आहे, पण इच्छा जर असेल तर तुम्ही आणू शकता या नवरात्रीमध्ये. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये याची आपल्याला खरंच गरज पडते. कवड्या आपल्याला कुलस्वामींच्या आवडती अतिशय प्रिय जाते. कवड्या हे अतिशय प्रिय आहे. तर घरात कवड्या ठेवणं शुभ मानलं जातं आहे. तर किती आणाव्या, तर सात नऊ तुम्ही आणू शकता. तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही आणू शकता. तर ते ते ठेवायच्या आणि सेवा जर होत नसेल तर तुम्ही आणू नका, त्याच्यावर सेवा करायची असते. कवड्या पांढऱ्या आणाव्या. तो तुमचा दिवा खूप छान आहे किंवा तुमचं देवघर खूप छान आहे तर आपल्याला देवघर कुठलंही घेतलं तरी चालतं किंवा दिवा.
कुठला दिवा घेऊ, तर तुमच्याकडे जे काही आहे ते माझ्याकडे नाही आहे, तुमच्याकडे जे आहे ते यथाशक्तीने यथाभक्तीने कुलदेवीची सेवा करायची असते. फोटो महत्त्वाचा आहे, मी तुम्हाला सांगेल फोटो महत्त्वाचा आहे, ग्रंथ महत्त्वाचा आहे, त्याच्यावर आवर्जून भर देईल. पण हा दिवा आणू का तो दिवा आणू का हे असं आपल्याला करायचं. काहींकडे मोठा दिवा नसतो, निरंजन असतं किंवा समई असतं, तर आपल्याला समई लावू शकत नाही, आपल्याला दिवा लावायचा आहे या नवरात्रीमध्ये. तर नवरात्रीमध्ये दगडी दिवा पण लावतात, अखंड दिवा लावायचा असतो, नऊ दिवस दिवा लावायचा असतो. त्याची वात आपल्याला व्यवस्थित करायची आहे, वात व्यवस्थित ठेवायची आहे. सा म्हणजे सारखी सारखी काजळी येते तर सारखी वात हलवायला लागते, त्याच्यामुळे आपल्याला वात मोठी असावी. लावायचा असतो, अखंड दिवा लावायचा असतो, नऊ दिवस दिवा लावायचा असतो. तर बऱ्याच नियम असतात, दिवा लावायच्या बऱ्याच नियम असतात. तर सारखी वात बद बदलायची नाही आहे, हे व्यवस्थित एकच आपल्याला व्यवस्थित एकच दिवा घ्यायचा आहे. स्वतःला परवडेल असा खर्च अजिबात नाही नाही आहे, तो ती गोष्ट महत्त्वाची आहे. श्रीयंत्र घेतलं आहे तर कमळकट्ट्याची माळ सत्तावीस मण्यांची घ्यायची आहे, घेतली तरी चालेल, किंवा एक्केचाळीसची घेतली तरी चालेल, किंवा एकशे आठची घेत घेतली तरी चालेल. तुम्हाला जसं परवडतं त्यानुसार आपल्याला घ्यायचं आहे, तुमच्या बजेटनुसार घ्यायचं आहे. या गोष्टी घेतल्याने आपलं बजेट पण सांभाळायचं. तिला किती मोठं श्रीयंत्र घेतल्याने किंवा तिच्यावर कमळगट्ट्याची माळ खूप मोठी घेतल्याने नाही आहे. माझा भक्त कोणाचा उद्धार करतो, किती कोणाचं रक्षण करतो, नऊ दिवस सेवा करतो, हे महत्त्वाचं आहे. घरात कुंकुमार्चन करतात तर कुंकू असणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजेच त्याबरोबर लवंग, मसाल्याचे पदार्थ सहज उपलब्ध होणारी लवंग ही तुमच्या घरात तर असेल तर लवंग वे म्हणजे लवंग बऱ्याच वेळी नवरात्रीमध्ये उपयोगी पडत असते. आई भगवतीला लास्टच्या दिवशी लवंग अर्पण करायची असते. वास्तुशास्त्रानुसार लवंग असणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. या नवरात्रीमध्ये बऱ्याच वेळा लवंग वापर केला जातो. लवंग फुलं असणं म्हणजे फूल असणं किंवा ते तुटलेली नसावी तर फूल असणं नसणं या वस्तू जरी आपण आणून ठेवल्या तर आपल्याला जास्त जड जात नाही. वेळेवर आणून ठेवलं तर ज्यांच्या घरात आहे तर त्यांनी आणायचं नाही आहे. पहिल्यांदा घटस्थापन करत आहात तर मोठा दिवा आपल्याला आणायचा आहे, जेणेकरून आपल्याला म्हणजे तेल बसायला पाहिजे, कारण नऊ दिवस अखंड दिवा लावायचा आहे, त्याच्यामुळे तेल भरपूर टाकायचं आहे आणि वात पण दिवा आणून ठेवायचा आहे आपल्याला. जर आपल्याकडे तुमच्याकडे दिवा नसेल तर मोठा दिवा लावायचा आहे आपल्याला. अखंड दिवा लावायचा असतो, त्याच्यामुळे वात पण अखंड दिवा लावायचा असतो आणि वात पण मोठी करायची असते. तर या पद्धतीने जे उपलब्ध नाही ते आणायचं आहे आणि आपल्याला दुर्गा सप्तशती जरी नसेल तर आणायचं आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.